नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे मित्रांनो पंधरा, ज्यामध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस साठीची संभव प्रश्नपत्रिका आपण लिपिक व शिपाई हमाल या पदाकरता आपण सोडवत आहोत, जे की परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित व अभ्यासक्रमावर आधारित हे संपूर्ण काही प्रश्न आहेत मित्रांनो, जे की आपण आपल्या रेग्युलरली लेक्चरमार्फत पाहत आहोत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाचे व अतिसंभव प्रश्न कव्हर केलेली आहे. तर आपला आजचा व्हिडिओचा भाग जो आहे मित्रांनो पंधरा, ज्यामध्ये आपण सर्व काही हे प्रश्न कव्हर करणार आहोत. तर पाहूया मित्रांनो आपल्या आजच्या या भाग पंधरामधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, मुंबई उच्च न्यायालय असे न्यायालय असे नाव देण्याचे विधायक केंद्रीय मंत्रिमंडळाने कधी मंजूर केले? तर जे मुंबई उच्च न्यायालय हे जे नाव आहे ते नाव देण्याचे केंद्रीय मंत्रिमंडळाचे जे विधायक जे आहे ते कोणत्या साली किंवा कोणत्या दिवशी ते मंजूर केलेलं होतं? तर याचं उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की पाच जुलै दोन हजार सोळा रोजी जे आहे जे की मुंबई उच्च न्यायालय असे नाव देण्याचे विधायक जे आहे जे की केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजूर केलेलं होतं. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक दोन, मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठे महाराष्ट्रात कोठे आहेत? तर महाराष्ट्रामध्ये कोठे आहेत असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की अ व ब दोन्हीही, म्हणजे की महाराष्ट्रामध्ये जे आहे मुंबई उच्च न्यायालयाची नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे आहे याची खंडपीठे आहेत, म्हणून ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल, अ व ब दोन्हीही या ठिकाणी आहेत. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक तीन, पुढील प्रश्न तिसरा, बॉम्बेवरून मुंबई असे नाव कोणत्या साली करण्यात आले? तर पूर्वीचे जे नाव होते ते बॉम्बे असं संबोधलं जात होतं, तर बॉम्बेवरून मुंबई हे जे नाव आहे ते कोणत्या साली करण्यात आलेलं आहे? थोडक्यात नावामध्ये बदल, तर कोणतं वर्ष आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की एकोणीसशे पंच्याण्णव साली. तर एकोणीसशे पंच्याण्णव साली जे आहे जे की बॉम्बेवरून मुंबई असं जे आहे नामांतरण करण्यात आलेलं आहे. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होय. आणि मित्रांनो या प्रकारचा प्रश्न तुम्हाला शंभर टक्के परीक्षेमध्ये येऊ शकतो, त्यामुळे अशा प्रकारचे जेवढे काही हायकोर्टाचे असतील किंवा शहरांची नावे असतील जे बदललेली आहे ते तुम्हाला माहिती असणं अतिशय आवश्यक आहे. करंट अफेअर दृष्टिकोनातून तुम्हाला त्यावर परीक्षेमध्ये प्रश्न हा नक्की विचारला जाऊ शकतो. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक चार असा आहे, भारतामध्ये शास्त्रीय नृत्य किती प्रकारचे आहेत? भारतामध्ये शास्त्रीय नृत्य किती प्रकारचे असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की एकूण आठ प्रकारचे भारतामध्ये शास्त्रीय नृत्य आहेत. ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक पाचवा, एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कुठे झाले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की लाहोर या ठिकाणी जे आहे एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली जे आहे जे की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन झालेलं आहे. लाहोर हे ठिकाण आहे, लक्षात ठेवून घ्या.
त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला सहावा पुढील, वायुमंडळामधील सर्वात खालचा स्तर कोणता आहे? तर कोणत्या वायूचा स्तर जो की सर्वात खालचा आहे वायुमंडळामधील? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की तपांबर हे जे वायुमंडळामधलं सर्वात खालचं सर्वात जे की वायूचं स्तर आहे. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल, तपांबर. तसे मित्रांनो तुम्ही अजूनही आपले टी सी एस पॅटर्न आधारित जिल्हा न्यायालय भरतीसाठी मित्रांनो लिपिक व शिपाई हमाल या दोन्ही पदाकरताचे एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स तुम्ही मिळवत असाल तर मित्रांनो लगेच आपल्या व्हॉट्सअपशी कॉन्टॅक्ट खरेदी करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला टी सी एस पॅटर्न आधारित परि परिपूर्ण अभ्यासक्रम त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही ते मिळाला तर तुम्हाला कोणतंही मित्रांनो बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला कोणतेही कोचिंग लावण्याची गरज नाही. त्यामध्ये आपण सर्व काही ए टू झेड जिल्हा न्यायालय भरचा आपण अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. आणि मित्रांनो सर्व काही तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे आणि सर्व काही त्यामधलं परीक्षेमध्ये तुमच्या विचारण्याचे चान्सेस देखील आहे, त्यामुळे ते नक्की खरेदी करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक जी आहे मित्रांनो देण्यात आलेली आहे. त्यानंतर पाहूया मित्रांनो आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक सात आपला पुढचा सातवा प्रश्न, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये झालेल्या कितव्या घटना दुरुस्तीनुसार संपत्तीचा मूलभूत अधिकार रद्द करण्यात आला? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की चौवेचाळीस. तर चौवेचाळीसवा जो आहे जे की संपत्तीचा मूलभूत अधिकार तो रद्द करण्यात आला. तर कितव्या घटना दुरुस्तीनुसार? तर ते आहे चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती आहे. तर चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार संपत्तीचा जो मूलभूत अधिकार होता तो रद्द करण्यात आला. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला आठ असा आहे, कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे रात आंधळेपणा हा आजार होऊ शकतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की जीवनसत्व अ यामुळे जे आहे जो की रात आंधळेपणा हा जो आहे आजार होऊ शकतो. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक नऊ आपला, भारतीय राज्यघटनेतील भाग चार अ मध्ये किती मूलभूत कर्तव्याची माहिती दिलेली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की अकरा मूलभूत कर्तव्याची माहिती दिलेली आहे भारतीय राज्यघटनेतील भाग चार अ मध्ये. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक दहा असा आहे पुढील, पोलिओ हा आजार कशामुळे होतो? पोलिओ, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की विषाणूमुळे होणारा हा आजार आहे. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरावा, जम्मू काश्मीरशी संबंधित कोणती कलम राज्यघटनेने रद्द केलेली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की कलम तीनशे सत्तर जे आहे जे की राज्यघटनेने रद्द केलेली आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक बारावा आहे, एका निश्चित कालावधीत कोणत्याही देशातील उत्पादित वस्तू आणि सेवा यांच्या मूल्याला डॅश असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की राष्ट्रीय उत्पन्न असं जे आहे त्याला म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक तेरावा आपला, अकबरनामा हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की अबुल फजल यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतरचा चौदावा प्रश्न, सिंधुदुर्ग किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात वसलेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हा जो आहे किल्ला वसलेला आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक पंधरावा, ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की गडचिरोली या जिल्ह्यामध्ये ताडोबा अभयारण्य आहे. तर मित्रांनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले जे की टॉप फिफ्टीन क्वेश्चन होते जे की आपण कव्हर केले आहेत जिल्हा न्यायालय भरतीसाठी. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले टी सी एस पॅटर्न आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स मिळवून त्यांनी आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. परीक्षा दृष्टिकोनातून ते सर्व काही अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यामधलं तुमच्या परीक्षेमध्ये बरंच काही मित्रांनो विचारलं जाऊ शकतं आणि ते मित्रांनो अतिशय महत्त्वाचं आहे आणि अति संभव देखील आहे, त्यामुळे ते नक्की खरेदी करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना आपले रेग्युलरली टेस्ट किंवा नोट्स हवे असतील त्यांनी नक्की आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करा मात्र विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.